त्यांसाठी किती महत्त्वाचं आहे याचं त्यांनी आपल्या मनोगतातून आपल्यासाठी मार्गदर्शन केलं. या सीट साहेबांचा सत्कार ग्रंथमहोत्सव समितीच्या वतीने. विनंती करते की त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
पुण्यामध्ये भरणार आहे ग्रंथ महोत्सव. बाकी दिल्लीमध्येच भरतो, तो विविध भाषांचा असतो, पण आपल्या भारतामध्ये सगळ्यात मोठा ग्रंथ महोत्सव हा कलकत्त्याला भरतो आणि तो उद्या जानेवारी महिन्यात 28 तारखेला भरणार आहे. आणि महत्वाची गोष्ट, तो महोत्सव कोण भरवतं? बंगालच्या मुख्यमंत्री, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री त्या भरवतात. त्या स्वतः लेखिका आहेत, हे बऱ्याच लोकांना माहीत नसावं. त्यांनी 119 पुस्तकं लिहिलीत आणि उद्या 28 जानेवारीला त्यांच्या 12 पुस्तकांचं प्रकाशन आहे तिथं. एक महिला मुख्यमंत्री ती उत्तम लिहिते, पण त्याचं कौतुक कोणी करताना दिसतं का हो? आपल्याकडचे राजकारणी हे 12 महिने कुस्त्याच्या फडावर वावरल्यासारखे वावरतात, हे लक्षात घ्या. कधी कधी वाटतं त्यांचा आणि बुद्धीचा संबंध कितपत आहे, शंकाच वाटते. पण मला तरी आता महाराष्ट्रात कोणी लेखन करताना दिसतो आहे असं नाही. एक काळ आपल्याकडे होता, पंडित जवाहरलाल नेहरू 1948ला पंतप्रधान झाले. पहिलं पत्र कुणाला लिहिलं? पहिलं पत्र सॉमरसेट मॉम, इंग्रज लेखक सॉमरसेट मॉम त्याला लिहिलं. त्यात लिहिलंय, मी आता भारताचा पंतप्रधान झालो आहे, 8 ते 10 दिवसामध्ये मी लंडन शहरात येणार आहे. आज जो काही मी आहे तो तुमच्यामुळं आहे. माझी जडणघडण होण्यात ज्यांचा वाटा आहे त्यात तुमचा वाटा फार मोठा आहे. मी केम्ब्रिज विद्यापीठात 40 वर्षापूर्वी शिकत होतो. 1948ला हे लिहिलंय. मी केम्ब्रिज विद्यापीठात 40 वर्षापूर्वी शिकत होतो तेव्हा तुमचं पहिलं व्याख्यान ऐकलं. मग तुमची पुस्तकं वाचण्याची मला चटक लागली. मी पुस्तकं वाचली, तुमची व्याख्यान ऐकली. आज जो काही मी आहे त्यात तुमचा फार मोठा वाटा आहे आणि माझ्या आवडत्या लेखकाला भेटायला मी येणार आहे.
हे पत्र सॉमरसेट मॉमच्या हातात पडल्यानंतर त्यांनी एक पत्र लिहिलं. त्यात लिहिलं, आपण एका देशाचे पंतप्रधान आहात, माझ्यासारख्या खेड्यात राहणाऱ्या लेखकाला आपल्यासारखा एका देशाचा पंतप्रधान, एवढ्या मोठ्या देशाचा पंतप्रधान मला भेटायला येतो, हा माझा आदरच आहे असं मी समजतो. पण साहेब, आपण एवढे कष्ट घेऊ नका. तुम्ही ज्या सॉमरसेट मॉमला पाहिलं, ज्याची पुस्तकं तुम्ही वाचली, त्याच्यापैकी आता काहीच शिल्लक राहिलं नाही, फक्त हाडांचा सापळा उरलाय.
नमस्कार. सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सव समितीच्या वतीनं 25वा ग्रंथ महोत्सव आजपासून सुरू होतोय. सातारा जिल्ह्यामध्ये मागच्या 24 वर्षापासून या ग्रंथ महोत्सवाचं आयोजन केलं जातं. ज्या अर्थी सिल्वर जुबलीमध्ये या ग्रंथ महोत्सवाचं पदार्पण होतंय, त्या अर्थीच लोकांचा लोकाश्रय असल्याशिवाय हे यशस्वीपणे आयोजन होऊ शकत नाही. सातारकर नागरिक हे मोठ्या ग्रंथप्रेमी म्हणून ओळखले जातात आणि यापूर्वी जसा त्यांना ग्रंथ महोत्सवामध्ये सहभाग दिसलेला आहे, त्याचप्रमाणे आजपासून सुरू होणाऱ्या या महोत्सवामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर लोक येतील अशी अपेक्षा आहे. यावर्षी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सातारा नगरीमध्ये होत आहे. मराठा साम्राज्याची ही चौथी राजधानी आहे आणि या राजधानीला यावर्षीच्या 99व्या महोत्सवाची साहित्य संमेलनाचं आयोजन करण्याचा मान मिळालेला आहे. तर त्या संमेलनाची सुरुवात म्हणून या महोत्सवाकडे आपल्याकडे पाहता येईल आणि मला खात्री आहे की हा महोत्सव इतर जिल्ह्यांना सुद्धा दिशादर्शक ठरणार आहे. इतर जिल्ह्यामध्ये या पद्धतीचेच ग्रंथ महोत्सव जर आपण करू शकलो तर भावी पिढी यामधनं घडेल. ज्याप्रमाणे आज विद्यार्थी दिन आपण साजरा करतोय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सातारा इथल्या प्रतापसिंग हायस्कूलमध्ये आजच्या दिवशी प्रविष्ट झालेले होते, त्याबद्दलची नोंद आपल्याकडे उपलब्ध आहे. म्हणूनच महाराष्ट्र शासनाने आजचा दिवस हा विद्यार्थी दिन म्हणून साजरा करायचा निश्चित केलेला आहे. त्याचबरोबर आज आपलं जे वंदे मातरम आहे या गीताला सुद्धा 150 वर्ष झालेली आहेत आणि आजच्या या सुमुहूर्तावरच हा ग्रंथ महोत्सव सुरू होतोय. त्यामुळे या सर्व महाअनुभवांना आठवून आपण त्यांचा आदर्श घेऊन या ग्रंथ महोत्सवामध्ये सहभागी होऊया आणि प्रत्येकाने ठरवूया की आपण किमान एखादं पुस्तक या ठिकाणाहून विकत घेऊ आणि निश्चितपणे ते वाचूया. धन्यवाद.